प्रसाद चालतं, उपासाला प्रसाद चालतं तुका. चला.
प्रणय आला, आम्हाला खूप आनंद झाला. हा.
तर मंडळी, आता जाऊन आलेलो आहे आम्ही, खूप सारे बोध घेऊन आलेलो आहे, वडापाव घेऊन. हे वडापाव मला आहेत, ही केली याला आहेत. भाषण कोणी कोणी केलं आज? चला बोला मग.
My name is Vedika Ramesh Patil. Today is 15 August. And Good morning, my name is Christian Patil.
Tu?
First of all, I wish you a very happy Independence Day.
नमस्कार मंडळी, व्हेरी गुड मॉर्निंग. 15 ऑगस्टच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जस्ट सो के उठा हूँ. ओके, नींद मेरी जस्ट खोलले आणि सकाळी सकाळी लापशी. गुळ जरा जास्तच दिसतं का लापशीमध्ये? बहुत गुड़ डाला है क्या? गुड़ बहुत ज़्यादा डाला है क्या? ओके, पहले मैं अभी खा के बघता हूँ. चलो, जाने का है, रुद्र पूजा का इन्विटेशन आया है कोन गाव में, तिकडे जायचं आहे. मग जाऊन बघूया आपण तिकडे काय आहे नक्की. तिकडे भजन वगैरे आहे, एकदम मॉडर्न भजन आहे, मग ते आपल्याला बघायचं आहे. चला, अभी लापशी मैंने जल्दी जल्दी खा ली है. आता पटापट निघलोय. 9:30ला बोलवला होता, इथं वाजल्यानच आता 10, इसलिए मी थोडी थोडी घाई करतो. चला. काय बोलू रे तुका आज? तुका पहिलेच मागे जातोय. लिफ्ट भरले का खाली आहे? चला, आलेलो आहे. 10:30 वाजता पोचल्या. झेंडावंदन होऊन गेला, देश स्वतंत्र होऊन गेला, नाही का? तुम्हाला आज काय स्वातंत्र्य दिनानिमित्त काय बोलायचं आहे का?
पद्मपादं च हस्तामलकं च शिष्यम्. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. शिवाय नमः. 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 ॐ नमः शिवाय. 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 शिवाय नमः. शिवाय नमः. शिवाय नमः. शिवाय नमः. शिवाय नमः. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय.
प्रसाद चालतं, उपासाला प्रसाद चालतं तुका. चला, प्रसाद वगैरे घेतले, केले वगैरे मस्त पैकी घेतले. तुझा ब्लॉग बंद आहे, बंद आहे का?
काय म्हणतात ते?
तुझा ब्लॉग बंद आहे का बोललो?
तुझा ब्लॉग बंद आहे का? तुझं चॅनल चालू आहे?
चालू आहे. चला, मस्त वाटला. दादा येऊ का? दादांनी आज इन्व्हाइट केला, जरा बरा वाटला, मन शांत झाला माझा जरा.
प्रणय आला, आम्हाला खूप आनंद झाला. हा, श्रावणाच्या सगळ्यांना शुभेच्छा.
चला, इकडे प्रसादाची लाईन लागलेली आहे. काय तुकाराम, तू एवढं ऐकलं 1-1.5 तास, बोध काय घेतलास रे तुका? हे तुका, काय बोध घेतलास तू? काय नाही घेतला? घेतलाय पण लोकांना सांगायचं नाही का? असं करणार तू? तर मंडळी, आता जाऊन आलेलो आहे आम्ही, खूप सारे बोध घेऊन आलेलो आहे. तुकाने तर काहीच बोध नाही घेतलाय. आणि आमच्या हॉटेलचं इकडे काम चालू आहे आतमध्ये. तिकडे आम्ही येतो जरा येऊन सर्वे करायला घेतलाय. चल ना आता, कोणची वाट बघतोय? तुका तर एवढा लाजतो ना, काय बोलू, नवीन नवरी जशी.
इकडे निघत साप दिसला होता. हा साता समुद्रा पार गेला पाहिजे. तुकाराम, आज 15 ऑगस्ट स्वतंत्र आपला देश स्वतंत्र झाला या दिवशी. आतापर्यंत जो तुम्ही भाषण दिला तो आता पण द्या ना, कंटिन्यू करा ना. पदर दे रे डोक्या विनोद.
बोल ना आता. मगाशी ते बरोबर करत होता.
हा ना, पदर दे डोक्याच्या पदर मागा असेल बघ ओरणी. तर मंडळी, आता आलेलो आम्ही व्हिडिओ वगैरे सर्व बनवून वडापाव घेऊन. हे वडापाव मला आहेत, ही केली याला आहेत, कारण की केल्यांना केली आवडतात, वडापाव वड्यांना वडे आवडतात. आणि हे गोकुलाष्टमीसाठी मिठाई दाखवायला पूजेसाठी. चला आता आम्ही निघतोय, मला जायचंय घरी, मीटिंग पण आहे अर्जंट, म्हणजे पूजा वगैरेची तयारी. आता बघूया, आम्ही आलो व्हिडिओ वगैरे बनवून आणि गाडी धुवून. गाडी फक्त बाहेरून धुतली, आतमधून तसंच आहे. सगळ्या गोष्टी बाहेरच्या दिसते, धुतले नाही धुतले म्हणजे धुतले एकदम क्लिअर कट. चला वडापाव खाऊया पहिले, त्रास भूक लागले. I am उठलोय आता झोपेतून, चांगला दिसतोय.
जन्माष्टमी आणि मस्त झोपा काढतात.
तुला माहिती मी किती वाजता उठलो तो?
9:30ला.
6ला उठलो तो.
हो, 9:30ला उठले.
What are you doing?
I am doing decoration.
You day okay.
Looking wow.
आज रेडी झालंय का ते वाव व्हायला?
हा, फक्त मी फुलदाणी धुवायला ठेवल्या तुम्ही.
तो टेबल आतमध्ये घालायचा होता.
कसं घुसणार? टिपॉय किती मोठा आहे?
असा घुसल्यावर घुसतो बरोबर.
टिपॉय किती मोठा आहे दिसतंय का?
नाही घुसत का? बघू घुस.
अरे हा कसं घुसणार एवढा इथून?
एवढ्या जवळ लावले तुम्ही हत्ती.
मग पण सिंहासन रेडी आहे. खाली मांजर बसले आणि करू दे अक्का काम चौपट माझा.
उसको बाहेर खेच ना, बुलाव ना. ही नकली फुलं लावल्या वाटतं तुम्ही तोरण.
आ ते आपण दिवाळीला घेतलेले, त्याचा उद्घाटन आज केलं मी.
हो. हो.
काय?
तर चला आपला संध्याकाळचा नाश्ता करून घेऊ.
आई बघा.
E diet, E diet, E diet. आज उपास आहे, आज नॉनव्हेज घरामध्ये काहीच बनणार नाही आणि मी पण काही खाणार नाही, म्हणून चिकन पण नको, अंडी पण नको, काही नाही. लापशी भेटते आज. ओके मी thank you.
Thank you.
विषय हार्ड एक नंबर.
असंच ठेवा. उजेड पडतोय, तुमच्या कॅमेऱ्याची सावली पडते.
ओके, झोका घाल ना मग.
घातलं मी. भारी ना?
भारी खरंच. Ready, 1 2 3 start start. हा कोलिन झाला का चुकून? सोडू नका.
कोण जिकल त्याला एक बर्फी. तुला नाही दिली? ओके, तू डान्स कर, मग तुला बर्फी देईल. शेकी शेकीवर डान्स कर, शेकी शेकी. ती दोघांना पण नाही ऐकत तुम्हाला, बरोबर आहे ना वीरा?
तुझ्या भाषण बोल, भाषण बोल.
भाषण बोला. भाषण कोणी कोणी केलं आज? चला बोला मग.
मीरा आधी बोल, आधी मीरा.
थांब हा, थांब थांब. हा चल, तू बोल, चल आधी ये. हा दीदी दीदी.
Good morning everyone. My name is Vedika August Patil. Today is 15 August and I wish you very happy Independence Day. India got freedom on this day in 1947. It is a national festival of India. I love my country very much. Jai Hind.
मस्त, व्हेरी नाईस, सुंदर, व्हेरी गुड, अप्रतिम. तू?
Good morning, everyone. My name is Drishti Anil Patil. First of all, I wish you a very happy Independence Day. It is my pleasure to deliver a welcome speech on this day. You know, today is the most important day in Indian history. Today we are celebrating 79th Independence Day of India. India became independent of 15th August 1947 from British rule. This independence of we got was a result of lot of sacrifices and struggle. Our great freedom fighters like Bhagat Singh, Subhash Chandra Bose, Mahatma Gandhi. Happy Independence Day. Jai Hind, Jai Maharashtra.
Okay, very nice.
आता विरा बोल.
आता वीरा.
विरा पण इंग्रजीमध्ये बोलेल.
बोल.
बोल, बोल ना.
जोरात बोल, इथं बोल, लाजू नको, असं नको. बोल चल, 1 2 3 start.
Good morning everyone. My आणि
तुम्ही दोघांनी भाषण केला, तुम्ही दोघांनी भाषण केला. खाली बस.
हो.
मी इंग्लिश मध्ये केला, काय समजला?
हो.
हा नको. <laughs> समजला ना तुम्हाला?
हो.
खरं समजलं? काय समजलं सांगा.
की ना त्याच्यात आपला भारत देश स्वातंत्र्य होतो आणि त्याच्यात आपले किती किती महान नेता आणि त्याचे बलिदान दिले ते पण समजते. अजून खूप काही समजतं, पण आता इथं बोलायला शब्द नाही आहेत.
शब्दच उरले नाही, बरोबर आहे ना? आपण बोलू एवढा आपले हे पण नाही ना.
हो.
त्यांनी एवढे सॅक्रिफाईस केले म्हणजे काय बोलतात त्याला?
Sacrifice of काय? Sacrifice of And struggles.
Struggles म्हणजे?
म्हणजे त्यावेळी किती मेहनत केली कशासाठी.
मेहनत. तुझा काय आता बोल, तू सांग बघ. ओके, मस्त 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 भाषण होता. भारी केला. आमच्या टायमाला आम्ही नव्हता करीत, आमची हवा टाईट व्हायची ना, पण मस्त केला. आता बोलायला शिकल्या, तेव्हा भीती वाटायची. माईक समोर आला का थरथर थरथर घाम फुटायचा. ओके, वन साईड भाषण दिलेलं आहे तुम्ही, एकदम कडक मध्ये भडक, पिवला कलर, बरोबर. मस्त वेण्या शेंड्या. तुम्ही काय केला? तुझा काय वेगळाच असतोय, तुला चेचायला लागेल. डेंजर डॉन आहे तो घरातला यांच्या, नाही का? झालाय डान्स वगैरे सर्वांचा. आता मस्तपैकी जेवण करून घेतो. एवढा पंचपक्वान आणले बोलला तर म्हणून व्हिडिओ चालू केले, नाही तर मी व्हिडिओ चालू करण्यामध्ये अजिबात इंटरेस्टेड नव्हतो आज. मी ठरवलेलं, माझा थोबाड अवतार देख के तुम लोग को समजलंच असेल की झोपलेला होतो ना मी. मेरे को जाम कडक भूक लागली होती. तर चला आता काय काय बघूया. तुम्ही तर बघले, काय बघायचं आहे त्यांना, हाय ते हाय, खायचं काम करायचं. तुम्ही बनवले?
तुमचा फेवरेट कारलं.
माझा काय फेवरेट?
कारलं.
कारला तर मी खातोच, कारण की माझी बायको कारल्यासारखी, म्हणून मी मला फेवरेट, माझा फेवरेट आहे कारला.
मेथीची भाजी. हो.
चला.
तुम्ही खीर सारखे म्हणून गोड बोल.
ओके, लाईक करो गाईज, फॉलो करो गाईज. आता घेतो.